श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माघी गणेश जयंती ही आता लवकरच आलेली आहे आणि या दिवशी बनत आहे तो म्हणजे सर्वार्थ सिद्धी योग. अतिशय दुर्मिळ असा योग हा बनत आहे. त्यामुळे आपल्याला या योगामध्ये माता लक्ष्मीला पाच लवंगा या एका ठिकाणी ठेवायच्या आहेत आणि याच वेळेमध्ये त्या लवंगा ठेवायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला बाप्पांसोबत माता लक्ष्मी तर हिचे सुद्धा आशीर्वाद मिळणार आहेत. प्रत्येक माणसाला माता लक्ष्मीच्या कृपेनेच सर्व गोष्टी मिळत असतात. आपल्यावरती जर माता लक्ष्मीची कृपा असेल तर आपल्याला धन, वैभव, समृद्धी, ऐश्वर्य या गोष्टी प्राप्त होत असतात आणि त्यासाठीच आपल्याला या पाच लवंगा एके ठिकाणी ठेवायच्या आहेत. आता यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवारी ही माघी गणेश जयंती आलेली आहे. चतुर्थी तिथी प्रारंभ ही बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सोमवारी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि चतुर्थी तिथीची समाप्ती होणार आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवारी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी. त्यामुळे ही जी माघी गणेश जयंती आहे तर ती तेरा फेब्रुवारीला आहे आणि याच दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या दिवशी पृथ्वीवरील जे काही गणेश तत्व आहे तर ते नेहमीपेक्षा सहस्रपटीने जास्त असते. त्यामुळे आपण जर काही सेवा उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चितपणे मिळत असते. माघी गणेश जयंती आहे तर ती गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरी केली जाते आणि गणपतीच्या तीन अवतारांचे जन्मदिवस हे वेगवेगळे आहेत. एक म्हणजे वैशाख पौर्णिमेचा पुष्टिपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थीचा गणेश जयंतीचा दिवस जो आता तेरा फेब्रुवारीला आलेला आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची. ही पूजा कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ चॅनलवरती आहे तर तो तुम्ही पाहू शकता. तसेच आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला सुद्धा आपल्याला पंचामृत स्नान घालायचे आहे आणि गणपती बाप्पांसमोर सेपरेट पाटावरती माता लक्ष्मीची सुद्धा आपण पूजा करू शकतो. आणि या वेळेला पंचांगानुसार गणेश जयंतीला शुभ असा सर्वार्थ सिद्धी योग जो आहे तर तो सुद्धा जुळून येत आहे. आणि कोणत्या वेळेत आपल्याला हा उपाय करायचा आहे तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत. तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची पूजा झाल्यावर त्या पूजेसमोर तुम्हाला याच वेळेमध्ये बसायचं आहे. स्वतःला आसन घेऊन बसा, स्वतःला हळदी कुंकू लावून बसा आणि पाच लवंगा तुमच्याजवळ घ्यायच्या आहेत. तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस लवंगा सुद्धा घेऊ शकता. यानंतर तुम्हाला थोडंसं लाल कापड सुद्धा लागणार आहे. हे जे कापड आहे तर ते आपल्याला नवीनच घ्यायचं आहे. नवीन लाल कपड्याचा तुकडा घ्यायचा आहे, माता लक्ष्मी समोर तो ठेवायचा आहे. आणि यानंतर आपण ज्या पाच लवंगा घेतलेल्या आहेत त्यातील एक लवंग आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही बघून म्हटलं तरी सुद्धा चालेल. आणि ही लवंग आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ आपण जो कापड ठेवलेला आहे तर त्यावरती ठेवायची आहे. आणि असं तुम्हाला पाच वेळेला एक लवंग घ्यायची, उजव्या हातामध्ये घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि त्या कपड्यावरती ही लवंग अर्पण करायची. तर अशा प्रकारे पाच वेळेला आपल्याला पाच लवंगा अर्पण करायच्या. तुम्ही सात, अकरा, एकवीस अगोदर सांगितल्याप्रमाणे एवढ्या लवंगा घेतल्या तरी चालेल. एकवीस लवंगा घेतल्या तर तुम्हाला एकवीस वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि एक एक करत एकवीस लवंगा माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला एक लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे. गुलाबाचं फूल फूल जर तुम्हाला मिळालं तर अतिशय उत्तम, आणि जर गुलाबाचे फूल नाही मिळालं तर तुम्ही इतर कोणतेही फूल घेतले तरी सुद्धा चालेल. आणि हे सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरामध्ये तिचं कायमचं वास्तव्य राहावं किंवा तुमच्या घरामध्ये पैशासंबंधी काही अडचण असतील, पैशाची चणचण असेल, आर्थिक परिस्थिती खालावलेली असेल तर आर्थिक परिस्थिती सुधारावी, घरामध्ये पैसा यावा, आलेला पैसा टिकावा, घरातील आजारपण नष्ट व्हावं. तर अशी तुमची जी काही आर्थिक समस्या आहे, कारण आपण जो हा उपाय करत आहोत तर तो आर्थिक समस्येचं निवारण व्हावं म्हणून करणार आहोत. आर्थिक समस्या जी आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि यानंतर तुम्हाला जो माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तर तो तुम्हाला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. आणि हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. मनापासून श्रद्धेने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि यानंतर तुम्ही तुमच्या ज्या इष्टदेवतेला मानता तर तुम्ही त्या इष्टदेवतेचा जरी मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. तुम्ही तो म्हणा किंवा म्हणू नका, म्हणजे ज्या देवाला तुम्ही मानता, तुमचा जर तुम्ही जर गुरु केलेले असतील तर त्यांचा मंत्र तर तो सुद्धा तुम्ही म्हणा आणि तो म्हटला तरी चालेल किंवा नाही म्हटलं तरी चालेल, परंतु तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही श्री महालक्ष्मी देवे नमः, श्री महालक्ष्मी देवे नमः असं सुद्धा एकशे आठ वेळेला म्हणू शकता. आणि यानंतर आपल्याला या ज्या लवंगा आहेत तर त्या लवंगा दिवसभर माता लक्ष्मीच्या चरणाजवळच राहू द्यायच्या आहेत. आता हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर या उपायाची वेळ असणार आहे ती म्हणजे सर्वार्थ सिद्धी योगाची वेळ. आणि ही वेळ आहे ती म्हणजे सकाळी सात वाजून चार मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. तर या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि यानंतर दिवसभर त्या लवंगा तशाच माता लक्ष्मीसमोर ठेवायच्या आहेत. आणि रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या लवंगा आहेत तर यातील तुम्ही दोन लवंगा तुमच्या पर्स किंवा पॉकेटमध्ये एका वेगळ्या लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता किंवा लाल कागदामध्ये त्याची पुडी तयार करून ठेवू शकता किंवा तुम्हाला पर्स पॉकेटमध्ये ठेवायचं नसेल तर या पाचच्या पाच ज्या लवंगा आहेत तर त्याची त्या लाल कपड्यामध्ये त्या बांधा, त्याची पोटली तयार करा आणि ही पोटली तुम्ही तुमचा ज्या ठिकाणी कॅश बॉक्स आहे जिथे पैसे ठेवता किंवा तुमच्याकडे तिजोरी असेल तर तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपण हा जो उपाय आहे तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय करत आहोत. ह्या ज्या लवंग आहेत तर त्या तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर तुम्ही महिन्यातून एकदा, दोनदा किंवा प्रत्येक पौर्णिमेला किंवा एखाद्या मंगळवारी, शुक्रवारी ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या तुम्हाला पुन्हा तिजोरीतून काढायच्या आहेत आणि पुन्हा ही पोटली अशीच माता लक्ष्मीसमोर तुम्हाला ठेवायची आहे आणि या पोटलीला तुम्हाला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि पुन्हा एक दिवस अशा प्रकारेच माता लक्ष्मीसमोर ही पोटली ठेवून रात्री पुन्हा झोपण्यापूर्वी तिजोरीत ठेवायची आहे. यातील लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला फूल असलेल्या अखंड अशा लवंगा घ्यायच्या आहेत, फूल नसलेल्या किडलेल्या अशा लवंगा घेऊ नका. जेव्हा आपण हा उपाय करणार आहोत तेव्हा माता लक्ष्मीला आपल्याला नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. खिरीचा नैवेद्य दाखवा, खडीसाखरेचा दाखवा किंवा गोळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. धूपदीपाने ओवाळायचा आहे. शक्य असेल तर तुम्हाला माता लक्ष्मीची आरती सुद्धा करायची आहे. अतिशय साधा सोपा असा उपाय आहे. माघी गणेश जयंतीला सर्वार्थ सिद्धी योग जो बनत आहे तर त्या योगामध्ये जर आपण हा उपाय केला तर माता लक्ष्मीची कृपा ही आपल्याला प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये जे काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत, आर्थिक समस्या आहेत तर त्या समस्या कमी व्हायला सुद्धा मदत होणार आहे. त्यासोबतच तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांची सुद्धा जेवढी जमेल तेवढी सेवा करायची आहे.